तर चला मित्रांनो, रूल्स सगळ्यांना समजले असतील. ओके, काय काय रूल आहेत एक थोडा आपण रिव्हिजन करूया. ओके, या दोन सिम्बॉलसाठी काय रूल आहे मित्रांनो? एक तर तुमचा पाथ कसा पाहिजे, क्लिअर पाहिजे, राईट? आणि त्याच्यासोबतच तुम्ही काय चेक करणार, हे जे दोन सिम्बॉल आहेत ते ॲटलिस्ट एकदा तरी आले पाहिजे. At least once in the path, at least once in the path. म्हणजे सब्जेक्टपासून ऑब्जेक्टपर्यंत जाताना एकतर तुम्हाला जाता पण आलं पाहिजे, पाथ पण क्लिअर पाहिजे आणि त्याच्यासोबतच काय पाहिजे, हा सिम्बॉल कमीत कमी एकदा तरी हवा आहे. ओके, नेक्स्ट सिम्बॉलसाठी काय रूल आहे मित्रांनो? याच्यासाठी काय रूल आहे? Greater than or equal to आणि less than or equal to दोन्हीपैकी दोन्हीसाठी सेम रूल आहे. पाथ should be clear, हा तर सगळ्यांसाठी कॉमन आहे. त्याच्यासोबतच काय पाहिजे मित्रांनो, is equal टूने तुमची साथ सोडली नाही पाहिजे. मी शिकवलं तुम्हाला, जेव्हा आपण is equal to तुमची साथ सोडून देईल तर हे काय होणार आहे, कन्क्लुजन मग फेल जाणार आहे, राईट? म्हणजे एक तर तुमचे पाथ पण क्लिअर पाहिजे आणि पाथ सोबत is equal टूने साथ सोडली नाही पाहिजे. ओके, आणि नेक्स्ट is equal टूसाठी सिम्पल रूल आहे काय आहे, पाथ तर क्लिअर हवाच आहे तुमचा, परंतु मला सगळीकडे कोणता सिम्बॉल हवा आहे, is equal to. जर is equal to नसेल तर ते कन्क्लुजन काय होईल मित्रांनो, फेल होणार आहे. म्हणजे मला सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट दोन्हीमध्ये सगळीकडे मला काय पाहिजे, is equal टूच हवा आहे, राईट? समजलं मित्रांनो? चला आता आपण काय करूया, याच्यावरचे क्वेश्चन सोडूया. थेरी तुम्हाला I hope so तुम्हाला सर्वांना समजली असेल थेरी. ओके, आता आपण याच्यावरचे क्वेश्चन्स एक्झाममध्ये कशा टाईपचे विचारतात, कोणकोणत्या पॅटर्नचे विचारतात, ते क्वेश्चन आपण कसे टॅकल करायचे ते शिकूया. आता बघा एक्झाममध्ये मित्रांनो या युनिटचे तीन टाईपचे क्वेश्चन्स जनरली विचारतात. कोणते कोणते? एक तर आहे तुमचा सिम्पल इनइक्वलिटी, यालाच आपण म्हणतो डायरेक्ट इनइक्वलिटी. तुम्हाला डायरेक्ट इनइक्वलिटीचे क्वेश्चन्स दिलेले असतात. ओके, डायरेक्ट आपल्याला फाइंड आउट करायचं असतं कन्क्लुजन फॉलो होतं की नाही होत फॉलो, राईट? नेक्स्ट आहे तुमचा कोडेड इनइक्वलिटी. इथं तुम्हाला डायरेक्ट दिलेलं नसतं, इथं तुम्हाला कोडिंग लँग्वेजमध्ये दिलेलं असतं. म्हणजे at the rate, hash, percentage, dollar या कोडिंग लँग्वेजमध्ये तुम्हाला सिम्बॉल्स दिलेले असतात. इथं डायरेक्टमध्ये काय असतं मित्रांनो, हे जे सिम्बॉल्स आहेत आपले बेसिक, खूप सारे सिम्बॉल्स आहेत ना, बेसिक तर तीन झाले, पण त्याच्या कॉम्बिनेशनमध्ये बरेच सिम्बॉल्स आहेत आपले, तर हे तुम्हाला डायरेक्टली दिलेले असतात क्वेश्चनमध्ये आणि आपल्याला फाइंड आउट करायचं असतं. परंतु इथं काय असतं, या सिम्बॉलसाठी असे कोड वापरलेले असतात, ते कोड आपल्याला परत डिकोड करायचे असतात, परत डिकोड करायचे असतात याच सिम्बॉलमध्ये, याच सिम्बॉलमध्ये, आणि मग क्वेश्चन सोडवायचा असतो. याला म्हणतात कोडेड इनइक्वलिटी. ओके, आणि नंतर लास्ट याचा टाईप आहे कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम, म्हणजे मिसलेनियस प्रॉब्लेम्स. याच्यामध्ये आपल्याला काय केलं असतं, एखादं स्टेटमेंट दिलेलं असतं, त्याच्यामध्ये मिसिंग टर्म्स असतात, क्वेश्चन मार्क दिलेला असतो आणि तिथं आपल्याला कोणता सिम्बॉल फिट होतोय, म्हणजे जवळपास आपण असे क्वेश्चन सोडवलेले आहेत.
Fill in the blanks. Question मार्कच्या ठिकाणी आपल्याला कोणता सिम्बॉल बसतोय, स्टेटमेंटनुसार कोणता सिम्बॉल फॉलो होतोय ते आपल्याला फाइंड आउट करायचं असतं. तर आपण एक एक टाईप एकदम व्यवस्थित शिकणार आहोत. याचे बेसिक क्वेश्चन, त्यानंतर मॉडरेट क्वेश्चन आणि नंतर डिफिकल्टी लेवलचे क्वेश्चन, सगळ्या लेवलचे क्वेश्चन आपण व्यवस्थित शिकणार आहोत. ओके, तर सुरू करूया आपण आपला फर्स्ट टाईप. त्याला काय आपण म्हणतो? सिम्पल इनइक्वलिटी किंवा डायरेक्ट इनइक्वलिटी. चला तर मग क्वेश्चन कसे असतात बघा. इन this questions relationship दिलेली असते आपल्याला, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. आपले बेसिक सिम्बॉल्स, हेच सिम्बॉल्स वापरलेले असतात. ओके, आणि त्याच्यावरती आपल्या कन्क्लुजन्स दिलेले असतात आणि ते कन्क्लुजन, त्यामध्ये आपला कन्क्लुजन नंबर वन राईट असेल तर आपला ऑप्शन नंबर ए आन्सर येईल, if only conclusion one follow, right. जर कन्क्लुजन नंबर दोन फॉलो असं होणार असेल तर आपला ऑप्शन नंबर बी आन्सर येईल, if only conclusion two follow. जर समजा कन्क्लुजन नंबर वन आणि दोन, एक आणि दोन याच्यापैकी एक, म्हणजे आयदर वन ऑर टू, हे आयदर ऑरची जी केस आहे ती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत, राईट. नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे आपण आयदर ऑरची केस बघणार आहोत डिटेलमध्ये. आयदर ऑरची केस काय आहे, त्याच्यासाठी काय कंडिशन्स असाव्या लागतात. ओके, म्हणजे कन्क्लुजन नंबर वन किंवा कन्क्लुजन नंबर टू दोन्हीपैकी ॲट ए टाईम एकच कन्क्लुजन फॉलो होईल. फक्त सांगता येत नाही आपला कन्क्लुजन नंबर वन फॉलो होतंय की कन्क्लुजन नंबर टू फॉलो होतंय. नेक्स्ट ऑप्शन नंबर डी काय आहे? जर पॉसिबिलिटीमध्ये आन्सर असेल, आपल्याला सांगता येत नाही कन्क्लुजन नंबर वन फॉलो होतंय की टू होते, तेव्हा आन्सर काय येईल मित्रांनो? सी येईल. आणि जर कन्क्लुजन नंबर वन पण फॉलो होत नाही आणि कन्क्लुजन नंबर टू पण फॉलो नाही होत, बोथ आर रॉंग, त्यावेळेस आन्सर काय येईल आपलं? Option number D. आणि जर कन्क्लुजन नंबर वन पण फॉलो होतंय आणि दोन पण फॉलो होतंय, म्हणजे बोथ आर ट्रू, त्यावेळेस आपला ऑप्शन नंबर आन्सर काय असणार आहे? E, option number E. तर चला आपण हे क्वेश्चन थ्रू समजून घेऊया. क्वेश्चन बघा आता मित्रांनो काय आहे. स्टेटमेंट दिलेला आहे तुम्हाला. ओके, पहिल्यांदा आपण एक स्टेटमेंटवाले क्वेश्चन घेऊ, त्यानंतर आपण दोन स्टेटमेंट, तीन स्टेटमेंट, थोडी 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 डिफिकल्टी लेवल आपण वाढवत जाऊया. या व्हिडिओमध्ये मी सगळे क्वेश्चन कुठले घेतलेले आहेत, एकतर वन फॉलो, टू फॉलो, एक आणि दोन दोनही फॉलो किंवा दोनही रॉंग, राईट. आणि आयदरचे जे क्वेश्चन आहेत एक किंवा दोन ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला आता आपण इथं पाहूया, हे आपला स्टेटमेंट दिलेलं आहे, ओके, आणि हे आपल्याला दोन कन्क्लुजन्स दिलेले आहेत, राईट. आपल्याला चेक करायचं आहे कन्क्लुजन नंबर वन फॉलो होत आहे की टू फॉलो होत आहे. पाहूया आपण की बोथ फॉलो होत आहे की बोथ रॉंग होत आहेत, बघूया. आता मला सांगा मित्रांनो, मी ऑलरेडी शिकवलं आहे तुम्हाला कन्सेप्टमध्ये, मी इथं चेक कसं करणार? गेट कुठून ओपन आहे? क्यूच्या साईडनं ओपन आहे, म्हणजे मी चेक कसं करणार मित्रांनो? क्यू पासून टी पर्यंत गेट इथं ओपन आहे ना, मला फक्त एकच चेक करायची गोष्ट, क्यू पासून मला टी पर्यंत जाता येतं की नाही. आणि दुसरी एक कंडिशन काय आहे, कुठला सिम्बॉल आहे मित्रांनो हा आठवतो तुम्हाला काही? आता हा सिम्बॉल आहे less than or equal to, म्हणजेच क्यू साठी greater than or equal to. आणि मला सांगा हा जर सिम्बॉल असेल तर याच्यासाठी अजून एक रूल मी सांगितला, काय रूल? Is equal to ने साथ सोडली नाही पाहिजे, is equal to ने साथ सोडली नाही पाहिजे.
सोडली नाही पाहिजे. म्हणजे is equal to माझ्यासोबत हवा आहे. शिकवलं मी तुम्हाला ह्या सिम्बॉलसाठी काय रूल येते, राईट? म्हणजे मला क्यू पासून टी कडे जाता पण आलं पाहिजे आणि जाते वेळेस is equal टूने माझी साथ सोडली नाही पाहिजे. करा आता चेक करू आपण. क्यू कुठे आहे मित्रांनो? क्यू इथं आहे. आणि नंतर टी कुठे आहे मित्रांनो? टी इथं आहे मित्रांनो. आणि मला चेक कसं करणार मी? क्यू पासून टी पर्यंत जाता येतं की नाही? बघा आता इथं क्यू पासून आर पर्यंत जाता येतं का मित्रांनो? हो, जाता येतं सर. Is equal टूने साथ सोडली का? नाही, म्हणजे मी पुढे जाऊ शकतो. आरपासून एस पर्यंत जाता येतं का मित्रांनो? हो सर, जाऊ शकतो. Is equal टूने साथ सोडली का? नाही सोडली सर. एस पासून टी पर्यंत जाता येतं का? हो, येस सर, जाता येतं. आणि is equal टूने साथ सोडली का? नाही. याचाच अर्थ मी क्यू पासून टी पर्यंत पोहोचलो सुद्धा आणि is equal टूने माझी साथ सोडली नाही, म्हणजेच माझ्या दोनही कंडिशन फुलफिल झाल्या. याचा अर्थ कन्क्लुजन नंबर वन काय झालं मित्रांनो? फॉलो झालं. समजलं? चला नेक्स्ट बघूया आता. आता इथं मी काय चेक करणार मित्रांनो? बघा आता, आता हे आलं पाहिजे तुम्हाला, ठीक आहे. बघा इथं आता मी काय चेक करणार मित्रांनो? आरपासून पी पर्यंत चेक करणार, कारण पी पासून आर पर्यंत चेक करू शकतो का? गेट तर बंद आहे इथं, म्हणजे मी चेक कसं करणार? आरपासून पी पर्यंत. आता मी इथे चेक काय करणार? कुठला सिम्बॉल आहे मित्रांनो? हा सिम्बॉल आहे ग्रेटर दॅनचा आरसाठी. तर मी चेक काय करणार? एक तर मला आरपासून पी पर्यंत जाता येतं की नाही, काय चेक करणार? आरपासून पी पर्यंत जाता येतं की नाही. आणि या सिम्बॉलसाठी, या सिम्बॉलसाठी अजून एक काय रूल आहे मित्रांनो? हा सिम्बॉल म्हणजे कुठला symbol? Greater than or equal to symbol at least किती वेळा पाहिजे मला? Once, at least once. म्हणजेच आरपासून पी पर्यंत जाताना मला जितके पण सिम्बॉल्स येतील तिथं मला कमीत कमी हा सिम्बॉल जो की आरसाठी ग्रेटर दॅन आहे, राईट? बघा इथं आरकडे ओपन आहे ना गेट, गेट आरकडे ओपन आहे ना, म्हणजे मला हा सिम्बॉल जो आरकडे गेट ओपन आहे तो कमीत कमी एकदा तरी पाहिजे. कधी? आरपासून पी कडे जाताना. बघा बरं मिळतोय का? आर इथं आहे बरोबर, पी इथं आहे. आता आपण चेक करूया. आता मी दोन्ही कंडिशन पॅरलली चेक करणार. कसं? एक तर मला जाता येतं की नाही हे पण चेक करणार आणि हा सिम्बॉल ॲटलिस्ट वन्स मिळतोय की नाही हे पण चेक करणार. बघा इथं आता आरपासून क्यू पर्यंत जाता येतं का मित्रांनो? हो, जाता येतं. हा सिम्बॉल मिळाला का मला? अजून तर नाही मिळाला. इथं is equal to आहे, सिम्बॉल वेगळा आहे, ठीक आहे. पुढे मिळते का नाही आपण चेक करूया. क्यू पासून पी पर्यंत जाता येतं का मित्रांनो? हो सर, जाता येतं. आणि हा सिम्बॉल मिळाला का? हो मिळाला. कारण हा काय बघा मित्रांनो, क्यू साठी ग्रेटर दॅन आहे. हा काय आहे? हा काय आहे? हा पण आरसाठी ग्रेटर दॅन आहे, म्हणजेच हा क्यू साठी ग्रेटर दॅन आहे. बघा इथं क्यू साठी ग्रेटर दॅन आहे म्हणजेच आरसाठी पण ग्रेटर दॅन आहे. बघा इथं चेक करा, आहे ना, आरसाठी ग्रेटर दॅन म्हणजे आरच्या साईडनं गेट कसं आहे? ओपन आहे, जाता येतं. याचाच अर्थ आरसाठी हा ग्रेटर दॅन आहे आणि हा पण कसा आहे? आरसाठी ग्रेटर दॅन आहे. म्हणजेच मला आरपासून पी कडे जाता पण आलं आणि हा जो सिम्बॉल आहे जो आरसाठी ग्रेटर दॅन आहे, इथं बघा आरसाठी ग्रेटर दॅन ना, सिम्बॉल उलटा जरी असला तरी सिम्बॉल कसा आहे मित्रांनो, सेम आहे, कन्फ्यूज नाही व्हायचं. इथं हा सिम्बॉल आहे सर, इथं हा सिम्बॉल आहे, तुम्ही एकच कसं म्हणताय? पण चेक करा, हा आरसाठी ग्रेटर दॅन आहे आणि हा सुद्धा आरसाठी ग्रेटर दॅन आहे, म्हणजेच सिम्बॉल एकच आहे, रिव्हर्स दिले तुम्हाला कन्फ्युजनसाठी, म्हणून व्यवस्थित चेक करायचं. बघा आरपासून क्यू पर्यंत जाता आलं, क्यू पासून पी कडे पण जाता आलं आणि हा सिम्बॉल पण मला मिळाला जो की आरसाठी ग्रेटर दॅन आहे. याचाच अर्थ माझ्या दोनही कंडिशन फुलफिल झाल्या. कमीत कमी मला एकदा हा सिम्बॉल पाहिजे होता आणि तो मला मिळाला, म्हणजेच हे सुद्धा कन्क्लुजन माझं काय होणार आहे दोस्तांनो मित्रांनो, फॉलो होणार आहे. म्हणजे त्याचा आन्सर काय येईल मित्रांनो, option number E. Conclusion number one पण ट्रू आहे, कन्क्लुजन नंबर टू पण ट्रू आहे, म्हणजेच both conclusion follow. If both conclusion one and two are true, option number E is my right answer. समजलं मित्रांनो? I hope so समजलं असेल क्वेश्चन तुम्हाला. चला नेक्स्ट क्वेश्चनमध्ये अजून तुमचे डाऊट्स क्लिअर होतील. क्वेश्चन रीड करा मित्रांनो. क्वेश्चन बघा काय आहे, तुम्हाला स्टेटमेंट दिलेलं आहे एक आणि त्याच्यावरती दोन कन्क्लुजन्स दिलेले आहेत. कन्क्लुजन काय आहे बघा मित्रांनो, ई पासून ना तुम्ही काय चेक करणार मित्रांनो, आय पर्यंत, राईट, कारण गेट कुठं ओपन आहे, ईच्या साईडनं ओपन आहे. आणि या सिम्बॉलसाठी मी तुम्हाला सांगितलंय, या सिम्बॉलसाठी काय चेक करणार, is equal टूने माझी साथ सोडली नाही पाहिजे. कुठून कुठपर्यंत जाताना, ई पासून आयकडे जाताना. बघा इथं आता ई पासून ओ कडे जाऊ शकतो का? हो मी जाऊ शकतो. आय इथं आहे, ई इथं आहे ना, ई पासून मी ओ कडे जाऊ शकतो, पण सर इथं is equal टूने सात सोडून दिली, सात सोडून दिली, आणि जसं मला इथं is equal टूने सात सोडून दिली तसं हे कन्क्लुजन डायरेक्ट फेल होणार. पुढं चेक करायची गरज आहे का सांगा मला मित्रांनो, पुढं चेक करायची काही गरज आहे का? नाही, कारण माझा पहिलाच रूल सॅटिस्फाय, माझा जो पहिला रूल आहे तो जरी सॅटिस्फाय झाला असेल तरी सेकंड रूल जो आहे तो सॅटिस्फाय नाही झाला, म्हणजे is equal टूने माझी साथ सोडून दिली. इथं बघा मित्रांनो, is equal टूने साथ सोडून दिली, मला जाता येतं, ई पासून ओ पर्यंत पण जाता येतं, ओ पासून आय पर्यंत पण जाता येतं. माझा पहिला रूल सॅटिस्फाय होतोय, आणि जेव्हा पहिला रूल माझा पाचचा रूल माझा जेव्हा सॅटिस्फाय होतोय तेव्हा मी काय करतो, सेकंड रूल चेक करतो. आणि या सिम्बॉलसाठी, या सिम्बॉलसाठी सेकंड रूल काय आहे मित्रांनो, is equal टूने सात नाही सोडली पाहिजे. आणि इथं चेक करा मित्रांनो, पहिल्याच गेटवरती is equal टूने सात सोडून दिली, म्हणजेच मला सांगा ई पासून ओ गेलो, ओ पासून आय गेलो, काही फायदा झाला का? नाही, कारण इथं is equal टूने सात सोडून दिली. मग पुढे चेक करण्यामध्ये टाइम वेस्ट करण्याची गरज आहे का? पुढे चेक करण्यात टाइम वेस्ट करू नका, आपला टाइम खूप महत्त्वाचा आहे. ओके, म्हणून इथंच दोनही कंडिशन याच्यासाठीच आपल्याला पॅरलली चेक करायच्यात. ई पासून ओ पर्यंत जाताना is equal टूने सात सोडून दिली, म्हणजे हे कन्क्लुजन माझं काय झालं मित्रांनो, फेल केलं, राईट. चला नेक्स्ट कन्क्लुजन बघूयात आपण, ओ पासून यू पर्यंत. बघा इथं आता ओ पासून यू पर्यंत चेक करताना ओ पासून यू पर्यंत चेक करा मित्रांनो इथं. आता बघा इथं मित्रांनो कोणता सिम्बॉल आहे? ग्रेटर दॅनचा, जो की ओ साठी आहे, राईट. तर मी काय चेक करणार? ओ पासून यू पर्यंत जाता येतं की नाही हे चेक करणार. आणि यासाठी या सिम्बॉलसाठी काय रूल आहे? At least once. काय रूल सांगितला मी? ॲटलिस्ट वन्स. म्हणजे हा जो सिम्बॉल आहे तो कमीत कमी एकदा तरी आला पाहिजे in between the O and U, म्हणजे सब्जेक्ट अँड ऑब्जेक्ट. कुठला सिम्बॉल आहे हा? ओ साठी ग्रेटर दॅनचा सिम्बॉल आहे. म्हणजेच माझा पाथ तर क्लिअर हवाच, तो तर माझा बेसिक रूल आहे, पण त्याच्यासोबत या सिम्बॉलसाठी माझा एक अजून एक रूल आहे. हा जो सिम्बॉल आहे जो ओ साठी ग्रेटर दॅन आहे तो कमीत कमी एक वेळा आला पाहिजे. बघा बरं आता तुम्ही येतोय का? इथं ओ आहे आणि इथं यू आहे. बघा तुम्ही आता चेक करा, ओ पासून आयकडे जाता येतं का? हो सर, जाता येतं. हा सिम्बॉल आलाय का? नाही. हा कुठला आहे? हा वेगळा सिम्बॉल आहे. हा ग्रेटर दॅन अँड इक्वल टूचा सिम्बॉल आहे. आणि हा कुठला आहे? ओ साठी ग्रेटर दॅन आहे. हा ओ साठी कुठला आहे? ग्रेटर दॅन अँड इक्वल टूचा आहे. पण ग्रेटर दॅनचा आहे का फक्त? नाही. म्हणजे अजूनपर्यंत मला हा सिम्बॉल मिळालाय का? नाही. ठीक आहे, आपण पुढे चेक करू, पुढे मिळतोय का नाही बघू. ओ पासून आय पर्यंत गेलो, हो सर गेलो. हा सिम्बॉल मिळाला का? अजून तरी नाही मिळाला. आय पासून ए पर्यंत जाऊ शकतो का? हो सर जाऊ शकतो. हा सिम्बॉल मिळालाय का? अजून तरी नाही मिळाला. ठीक आहे, पुढे चेक करा. ए पासून यू पर्यंत जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत सर, कारण इथं गेट कसं आहे? क्लोज आहे. बघा ओ पासून आय पर्यंत गेलो, गेट ओपन आहे. आय पासून ए पर्यंत गेलो, गेट ओपन आहे. परंतु जेव्हा मी ए पासून यू पर्यंत जातोय तेव्हा हे गेट कसं आहे मित्रांनो? क्लोज आहे. आणि गेट जर क्लोज असेल तर माझा रूल नंबर वन फेल गेला, म्हणजेच हे कन्क्लुजन फेल गेलं. म्हणजे हे कन्क्लुजन फॉलो होईल का मित्रांनो? नाही. म्हणजे याचा आन्सर काय येईल? Only conclusion one follow. Option number A is my right answer. समजलं मित्रांनो? एकदम सिंपल आहे. दोन्ही रूल तुम्ही फक्त पॅरलेली चेक करा. दोनच कंडिशन आहे, एक तर तुम्हाला जाता येतं की नाही, आणि त्याच्यासोबत जर हा सिम्बॉल असेल कोणता, ग्रेटर दॅन किंवा लेस दॅन, तर हा ॲटलिस्ट एकदा तरी हवाय मला ड्युरिंग the whole path. आणि जर हा सिम्बॉल असेल greater than or equal to किंवा लेस दॅन ऑर इक्वल टूचा, तर याच्यासाठी काय रूल आहे माझा मित्रांनो? एकतर पाथ माझा क्लिअर पाहिजे आणि is equal टूने माझी साथ नाही सोडली पाहिजे. Is equal to हमेशा मेरे साथ रहना चाहिए. समजलं मित्रांनो? चला अजून थोडेसे एक्झाम्पल घेऊया, म्हणजे तुमचे कन्सेप्ट अजून क्लिअर होईल. बघा इथं काय दिलेलं आहे, एक स्टेटमेंट आहे आणि परत कन्क्लुजन्स आहेत. कन्क्लुजन नंबर वन काय दिले बघा, P is greater than or equal to T. मग आता इथे मी कसं चेक करणार मित्रांनो? मी शिकवलं तुम्हाला, पी पासून टी पर्यंत चेक करणार मी. का? कारण पी कडे गेट ओपन आहे. ओके, म्हणजे मी इथं दोन गोष्टी चेक करणार पॅरलली. कोणत्या कोणत्या? एक तर मी पी पासून टी पर्यंत जाऊ शकतो की नाही, म्हणजे माझा पाथ क्लिअर आहे की नाही. आणि याच्यासोबत अजून एक गोष्ट चेक करणार, is equal टूने माझी साथ सोडली नाही पाहिजे, कारण इथं काय आहे is equal to, म्हणजे माझी is equal टूने साथ सोडली नाही पाहिजे. म्हणजेच पी पासून टी पर्यंत जाताना मला दोन गोष्टी चेक करायच्यात, एक तर मी पी पासून टी पर्यंत जाऊ शकतो की नाही, आणि त्याच्यासोबत माझी is equal टूने साथ सोडली नाही पाहिजे. जिथं कुठं माझी is equal टूने साथ सोडून दिली तिथं माझं कन्क्लुजन काय होणार, फेल जाणार. बघू आपण चेक करू आता. पी पासून पी इथं आहे, टी इथं आहे, एक्स्ट्रीम एंड दोन्ही पण. आता आपण चेक करू, पी पासून क्यू पर्यंत जाऊ शकतो का? हो सर जाऊ शकतो. आणि is equal टूने साथ सोडली का? नाही. चला चांगली गोष्ट आहे. पुढं क्यू पासून आर पर्यंत जाऊ शकतो का? हो सर जाऊ शकतो. आणि is equal टूने साथ सोडली का? नाही, कारण is equal to आहे इथं. नेक्स्ट चेक करू आपण, आर पासून एस पर्यंत जाऊ शकतो का? नाही. हा जाऊ शकतो. आर पासून एस पर्यंत जाऊ शकतो का? हो जाऊ शकतो, परंतु इथं is equal टूने साथ सोडून दिली. बघा इथं is equal to आहे का? इथं फक्त ग्रेटर दॅन आहे, is equal to आहे का याच्यासोबत? नाही. आणि जर इथं is equal टूने साथ सोडून दिली तर पुढे जाण्यात पॉईंट आहे का? टाइम बरबाद करायची गरज आहे का? नाही. इथं जर is equal टूने साथ सोडून दिली तर पुढे जाऊन काहीही उपयोग नाही, कारण इथंच मला is equal टूने साथ सोडून दिली म्हणजे हे कन्क्लुजन माझं काय गेलं मित्रांनो, फेल गेलं. हे कन्क्लुजन फॉलो होईल का? नाही, कारण माझ्या ॲट ए टाइम दोनही कंडिशन फॉलो झाला पाहिजेत. एक तर माझा पाथ पण क्लिअर पाहिजे आणि is equal टूने पण माझी साथ सोडली नाही पाहिजे. आता इथं मी कसं चेक करणार सांगा मित्रांनो, चला कन्क्लुजन नंबर सेकंडमध्ये सांगा मित्रांनो कसं चेक करणार मी. पी पासून टी पर्यंत चेक करणार, पी पासून टी पर्यंत, कारण गेट कुठं ओपन आहे मित्रांनो, पी पीच्या साईडनं ओपन आहे. म्हणजे मी चेक करताना कसं चेक करणार, पी पासून टी पर्यंत जाऊ शकतो की नाही. आणि अजून एक या सिम्बॉलसाठी काय रूल सांगितला मित्रांनो मी, it should be appears, it should be appears at least once, it should be appears at least once, म्हणजे कमीत कमी एकदा तरी हा सिम्बॉल हवा during the whole path in between subject and object. म्हणजेच पी आणि टीच्या मध्ये हा जो सिम्बॉल आहे जो पी साठी ग्रेटर दॅन आहे तो कमीत कमी एकदा तरी हवा मला, जोपर्यंत मी टी पर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत. पाहू आता आपण चेक करू, पी इथं आहे, टी इथं आहे. बघा बरं करा चेक आता. पी पासून क्यू पर्यंत जाऊ शकतो का? हो सर जाऊ शकतो, पाथ क्लिअर आहे माझा. हा सिम्बॉल आलाय का मला जो पी साठी ग्रेटर दॅन आहे? अजून तरी नाही आला. नेक्स्ट क्यू पासून आर पर्यंत जाऊ शकतो का? हो सर जाऊ शकतो. चेक करा हा सिम्बॉल आलाय का जो पी साठी ग्रेटर दॅन आहे? अजून तरी नाही आला. नेक्स्ट बघू, आर पासून एस पर्यंत जाऊ शकतो का? हो सर जाऊ शकतो. आणि हा सिम्बॉल आलाय का जो पी साठी ग्रेटर दॅन आहे? हो सर आला आहे. हा सिम्बॉल कुठला आहे बघा, हा कशासाठी ग्रेटर आहे? पी साठी ग्रेटर, पी इथं आहे आणि हा सिम्बॉल इथं आहे, म्हणजे पीच्या साईडने आहे गेट ओपन आहे, म्हणजेच हा जो सिम्बॉल आहे तो पी साठी काय आहे? ग्रेटर दॅन आहे. म्हणजेच माझ्या दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय झाल्या, म्हणजे मला जाता आलं, राईट. बघा इथं आर पर्यंत गेलो, आरपासून एस पर्यंत गेलो, राईट. म्हणजे हा सिम्बॉल मिळाला मला, एकदा तरी मिळाला. आणि पुढे बघा एसपासून टी पर्यंत पण जाऊ शकतो मी, जाऊ शकतो ना. म्हणजेच मी पाथ माझा क्लिअर आहे आणि मी पी पासून टी पर्यंत पण जाऊ शकतो आणि हा जो सिम्बॉल आहे तो देखील मला मिळाला. एकदा सोडून मला दोनदा मिळाला, एकदा सोडून मला दोनदा मिळाला, पण माझी कंडिशन आहे कमीत कमी एकदा तरी हवा मला मिळाला, मला मिळाला मला म्हणजे माझा पाथ सुद्धा क्लिअर आहे आणि हा सिम्बॉल देखील मला मिळाला जो पी साठी ग्रेटर दॅन आहे. म्हणजे दोनही कंडिशन माझ्या फुलफिल झाल्या, म्हणजे माझं कन्क्लुजन नंबर टू ट्रू होणार. म्हणजे सेकंड कन्क्लुजन काय होणार मित्रांनो, ट्रू होणार, राईट. म्हणजे याचा आन्सर काय येईल मित्रांनो, ऑप्शन नंबर बी, जे काय सांगतंय only conclusion to follow, only conclusion to follow. समजलं मित्रांनो? I hope so तुम्हाला मी जे पण काही शिकवत आहे ते समजत असेल. ओके, नसेल समजत थोडा व्हिडिओ रिवाइंड करा, थोडंसं बॅक जा आणि परत एकदा बघा, कारण मी नेहमी म्हणतो मुलांना कन्सेप्ट is the power. जोपर्यंत तुम्ही तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करत नाहीत तोपर्यंत क्वेश्चन सोडून उपयोग आहे का? नाही. कारण बघा मित्रांनो, शंभर क्वेश्चन सोडवण्यापेक्षा दहा क्वेश्चन सोडवा, पण ते दहा क्वेश्चन दहा अँगलनं सोडवा, तुमचे शंभर क्वेश्चन्स आपोआप बनून जातील, राईट. रट्टा मारायचा नाही आपल्याला बिलकुल पण, एकच क्वेश्चन सोडवा पण दहा अँगलनं सोडवा, प्रत्येक अँगलनं क्वेश्चन तपासून पहा, राईट. दहा क्वेश्चन सोडवण्यापेक्षा कधीही चांगलं एकच क्वेश्चन सोडवा, वेगवेगळ्या दहा अँगलनं सोडवा, राईट. म्हणजे तुमचे कन्सेप्ट कसे होतील मित्रांनो, क्लिअर होतील. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण आता. नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो काय आहे. बघा इथं आपल्याला काय कन्क्लुजन दिलेलं आहे, O is less than M. म्हणजे मी इथं चेक काय करणार, फक्त बघा चेक काय करणार मी आता, एमपासून ओ पर्यंत जाऊ शकतो की नाही, कारण गेट कुठून ओपन आहे मित्रांनो, एमकडे ओपन आहे. मी एमपासून ओ पर्यंत जाऊ शकतो की नाही हे पण चेक करणार. आणि अजून एक काय गोष्ट चेक करणार, हा जो सिम्बॉल आहे जो एमसाठी ग्रेटर दॅन आहे तो ॲटलिस्ट कसा पाहिजे, once, at least once in the whole path, कमीत कमी एकदा तरी आला पाहिजे आणि पाथ माझा क्लिअर पाहिजे. म्हणजे एमपासून ओ पर्यंत पण मला जाता आलं पाहिजे आणि जो एमसाठी हा ग्रेटर दॅनचा सिम्बॉल आहे तो कमीत कमी एकदा तरी आला पाहिजे in between M and O. बघू आपण चेक करू, एम इथं आहे, ओ इथं आहे. बघा आता चेक करा, एमपासून एन पर्यंत जाऊ शकतो का? नाही, इथंच फेल गेलो मी, पाथच क्लिअर नाही आहे माझा. म्हणजे माझं कन्क्लुजन म्हणजे माझी कंडिशन नंबर वन फेल गेली, रूल नंबर वनच फेल गेला, मी जाऊच शकत नाही. आणि जर मी जाऊ शकत नसेल तर हे फॉलो होईल का? नाही, कारण एम इथं आहे, ओ इथं आहे, मग मी जाऊ शकणार आहे का मित्रांनो? नाही जाऊ शकणार, फॉलो होणारच नाही ते बिलकुल पण. फॉलो होईल का? नाही होणार फॉलो. चला नेक्स्ट चेक करू आपण आता. नेक्स्ट काय आहे बघा मित्रांनो, P is less than or equal to N. आता इथे मी काय चेक करणार मित्रांनो? एनपासून पी पर्यंत मला जाता येते की नाही चेक करणार, राईट? आणि सोबत सोबत काय चेक करणार? Is equal to ने माझी साथ सोडली नाही पाहिजे, कारण सिम्बॉल कोणता आहे? Less than or equal to. दोन दोन तर रूल आहेत फक्त, राईट? एक तर मी जाऊ शकतो की नाही एनपासून पी पर्यंत, आणि त्याच्यासोबत is equal टूने माझी साथ सोडली नाही पाहिजे. जिथं पण is equal to माझी साथ सोडून देईल तिथं कन्क्लुजन फेल होईल. जिथं पण मला गेट क्लोज मिळेल तिथं कन्क्लुजन माझं फेल होईल. चेक करू आपण आता. एनपासून पी पर्यंत चेक करणार मी आता. एन इथं आहे, पी इथं आहे. बघा बरं, इथं आपण एनपासून ओ पर्यंत जाऊ शकतो का? हो सर, जाऊ शकतो. पण बघा इथं is equal टूने साथ सोडून दिली. स्टार्टिंगच्या गेटला फर्स्ट स्टेपलाच is equal टूने साथ सोडली. पुढं चेक करून उपयोग आहे का? काही उपयोग नाही. हो सर, ओ पासून पी पर्यंत जाऊ शकतो आणि इथं is equal टूने पण साथ सोडलेली नाहीये, बरोबर? इथं is equal टूने साथ सोडलेली आहे का? नाही सोडलेली. परंतु सर इथं फर्स्ट गेटला फर्स्ट स्टेपमध्ये is equal टूने साथ सोडली, मग पुढे जाऊन उपयोग आहे का? जाऊन काहीही उपयोग नाहीये, कारण कन्क्लुजन नंबर टू म्हणजे इथं माझा रूल नंबर टू फेल गेलेला आहे. आणि मी ऑलरेडी सांगितलंय, जिथं कुठं is equal टूने माझी साथ सोडून दिली तिथं माझं ते कन्क्लुजन काय होईल मित्रांनो? डायरेक्ट फेल होणार. काय होणार आहे? डायरेक्ट फेल होणार आहे. समजलं मित्रांनो?